च्या पाटोशाणातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे जागतिक महिला दिनाच्या दिवशी पोलीस कर्मचाऱ्याकडून महिलेवर अत्याचार करण्यात आल्याची बातमी समोर येत आहे पीडित महिलेची वैद्यकीय तपासणी करण्यात येत असल्याची माहिती समोर येत आहे व आरोपी पोलीस कर्मचाऱ्याला अटक करण्यात आली आहे यातील फिर्यादी महिला ही 25 वर्षाची असून मूलगाडाखे देवराई तालुक्यातला आहे आणि सध्या पुण्यामध्ये राहत आहे दहा पंधरा दिवसापूर्वी आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस आमदार गडकर यांच्याशी त्यांची ओळख झाली त्यानंतर आज ती पुणे ते बीड येथे जात असताना गडकर यांनी त्यांना फोन करून कळवले की आज पोलीस स्टेशनला कार्यक्रम आहेत तर त्या अनुषंगांना उतरणारा असेल तर उतर त्यानुसार ती बसवरून उतरली आणि तिला स्टेट बँकेजवळ यायला सांगितले त्यानंतर गडकरी हे तिथं पोचले मोटरसायकलने हे त्यांच्या स्वतःच्या जा घराकडे जायला लागले एका रूमकडे जायला लागले थोडक्यात आणि महिला त्यांच्या पाठीमागे गेली तिथं गेल्यानंतर महिलेच्या लक्षात आलं की रूममध्ये कोण नाही एकटेच आहे म्हणून तिने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला तर या आरोपी त्यांच्या कानाखाली मारली आणि तुला चोरीच्या गुन्ह्यात अडकून टाकेल अशी म्हणून बलात्कार केला या अनुषंगाने पोलीस स्टेशन पाटोदा इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपी अटकेची कारवाई सुरू आहे आरोपी सध्या आमच्या ता ताब्यात आहे यानंतर पुढील तपास कसा काय राहणार सर पुन्हा सध्या एफ एफआयआर दाखल करण्यात आलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे मग या तपासाच्या अनुषंगाने जो काय तपास आहे तो साक्षीदार असतील घटनास्थळ असेल निश्चित असेल पंचनामे असतील जो एक काय तपास आहे तो करणार आहे सरकार बोलते कोर्टापूर्वीनंतर हा जो गुन्हा दाखल झाला त्याचा गुन्हा नंबर सत्याहत्तर ऑब्जेक्ट पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट दोन एक अनुयायी दाखल करण्यात आलेला आहे स्टेट बँके जवळ सांगितलेलं आहे आम्ही तिला प्राथमिक विचारलं तर त्यांनी सांगितलं की मी साहेब स्वतः दाखवेन की घर कोणतं आहे स्टेट बँक पाठवतच एकशे आता कुठले आनो ऐकून घ्या ती पुण्याला राहणार गेवरायची कार्यक्रम कोणता काही त्याच्यात उल्लेख आहे का तसं यातील जे आरोपी आहेत त्यांनी सांगितलं की फोन करून सांगितलं महिला दिनाचा कार्यक्रम आहे तेव्हा ऑफिसला येईल असे बोलले धन्यवाद